बघा ना मित्रांनो, एक नंबर,
एक नंबर, दो एकड़ो मासा,
दोन एकरू भेटले ना एकाच पागामध्ये, दोन्ही मी चापूनच पकडले. जबरदस्त मारा करते, एक नंबर काम.
ओ हो तेरे.
बघा कडक मेहनत वसूल झाली आपली. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. सध्या मोठी उधाण सुरू आहे, पौर्णिमाचं उधाण. या उधाणामध्ये समुद्राचं पाणी खूप खाली जातो आणि जेव्हा समुद्राचं पाणी खाली जातो आणि त्यावेळी जे दगड सुटतात त्या दगडांमध्ये मोठे मोठे मासे आपल्याला सापडू शकतात. तर आपण याच दगडामध्ये पाग मासेमारी करणार आहोत आणि मोठ्यात मोठे मासे पकडण्याचा प्रयत्न करू. आज वारा खूप आहे आणि वारा असला की पाग फेकायला खूप त्रास होतो, कारण वाऱ्याच्या दिशेला जर पाग फेकायला गेलो तर जास्त पुढे पाग उरत नाही. जर वाऱ्याच्या दिशेने आपण पाग फेकायला गेलो तर जास्त पाग पुढे जात नाही, तो वाऱ्यामुळे मागेच पडतो. तर हा एक त्रास आहे. आणि वरून आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकणार आहोत, खोल पाण्यातील पाग मासेमारी. तर या मासेमारीमध्ये खूप मजा येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येईल. आज मी लाल पाग आणला आहे, वजन पाग, कारण आज आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकणार आहोत आणि खोल पाण्यामध्ये वजनी पाग चांगला ठरतो. आपला पोपट पाग आहे तो आपण कमी पाण्यामध्ये यूज करतो. हाताला पासा घातला आहे डाव्या हाताला, त्याच्यानंतर आता मी दोरी हातामध्ये गुंडाळतो. आपला पाग आता रेडी आहे फेकण्यासाठी. मित्रांनो, पाग मासेमारी करण्यासाठी जात असाल तर तुमच्या हातामध्ये ग्लव्ज वापरा, एका हातामध्ये असेल तरी चालेल. आणि त्याच्यानंतर पायामध्ये शूज कंपल्सरी वापरा, जेणेकरून तुमचा पाय जेव्हा दगडाला लागेल तेव्हा पाय कापणार नाही. चला आता पाग मासेमारीला आपण सुरुवात करू.
एकड़ो.
बघा मित्रांनो, आपला पहिला मासा लागलेला आहे. मित्रांनो, आपली बोनी झालेली आहे कडक. चल पुढे वरती जा. बघा मित्रांनो, आपली बोनी झाली आहे. एकरू लागली, एकरू. आपला पहिला मासा जबरदस्त. आपली सुरुवात झालेली आहे. बोनी झाली म्हणजे पुढे पण आपल्याला चांगले मासे भेटतील. भारी. पिशवी दे. पाणी थंडगार आहे, वारा आहे ना, त्याच्यामुळे जाम थंडी आहे पाण्यामध्ये. पण पाग मासेमारी करताना कसं बॉडी थकून जाते, त्याच्यामुळे जास्त थकवा होत नाही, म्हणजे थंडी कमी वाजते थोडी. चला आता अजून मी खोल पाण्यामध्ये जातो. आताच आपण सुरुवात केली, अजून आपल्याला खूप ठिकाणी पाग फेकायचे आहेत आणि नक्कीच आपल्याला पुढे मासे भेटतील. आपण पूर्ण प्रयत्न करू, जेवढं आपण जमेल ना तेवढं आपण खोल पाण्यामध्ये जाऊन पाग फेकण्याचा प्रयत्न करू.
इससे ज्यादा मैं नहीं जा सकते रे, उधर डगर है. मित्रांनो बघा मोठा मासा यायला. मित्रांनो बघत राहा, आता मोठा मासा येईल. मित्रांनो बघा इकडं मासा आयला. ओ एक नंबर.
बघा मित्रांनो, कडक जबरदस्त साईजचा एकरू लागलाय. आणि हा एकरू मासा मी पाण्यामध्ये चापून पकडला, पाण्याच्या खाली जाऊन त्याला पकडून आणला. जबरदस्त साईज आहे याची. पाग फेकल्यावरच लगेच त्यांनी बाईट दिला, जोरात धक्का दिला आणि तसाच मी पाण्याच्या खाली गेलो.
बघा कसा बाईट घेतलाय मासावरती, पागाच्या मासावर जोरात चावा घेतलाय. बघा मित्रांनो, कडक साईज आहे. त्यासाठी मित्रांनो मी नेहमी सांगत असतो की हातामध्ये ग्लव्ज वापरा. ग्लव्ज वापरला की आपण मासा कसा पण पकडू शकतो, त्याचा काटा टोचत नाही. जाम मजा आली, पाण्याच्या खाली जाऊन त्याला पकडला. थंडी खूप आहे पण तरी सुद्धा जर पागामध्ये मासा आला की पाण्याच्या खाली जायला खूप मजा येते. बघा 2 एकरू भेटले. आपण 3 की 4च पाग फेकलेत आणि त्याच्यामध्येच आपल्याला 2 मासे भेटले. आज वाटते खूप मजा आहे. असे जर मासे भेटू लागले तर पाग फेकायला खूप मजा येते. मग हवा असू दे किंवा मोठ्या मोठ्या लाटा असू दे, मासेमारीची मजा खूप वेगळीच असते. चला पुन्हा एकदा जातो खोल पाण्यामध्ये.
मित्रांनो बघा मोठा मासा विजायला. मित्रांनो बघा काहीतरी मोठा मासा आयला.
मित्रांनो बघा, दो मोठा मासा भेटलाय. मित्रांनो बघा, कवरे पाणी आहे ते. मित्रांनो बघा, खजरी एकरू आला, एकरू मोठा, एक नंबर. दोन आयला मित्रांनो, दोन दोन मासा आयला, एकरू मासा.
बघा ना मित्रांनो, एक नंबर,
एक नंबर, दो एकरू मासा.
दोन एकरू भेटले ना एकाच पागामध्ये.
बघा,
बघा काय भारी काम आहे.
एक साईज मोठे ना, दुसरं बारकी मीडियम साईज आहे.
बघा दोन दोन एकरू लागल्या, जबरदस्त थकवा झाला
आता जायला चार, आता चार एकरू मासा जायला.
मित्रांनो. या पागामध्ये खूप थकवा झाला, कारण एक मासा पकडला होता तेव्हा अजून एक बाईट आला, तर त्या माशाला सोडून मी दुसरा मासा चापायला सुरुवात केली. 4-5 वेळा मी पाण्याच्या खाली गेलो तेव्हा जाऊन हे दोन्ही मासे एकत्र भेटले. आणि हा व्हिडिओ असे मासे पकडता म्हणजे पाण्याच्या खाली बऱ्याच वेळा जाता जाता हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे व्हिडिओच्या मध्ये मध्ये कट लावायला लागतात. पण बरीच लोकं काय बोलतात की व्हिडिओ स्क्रिप्टेड आहे, पण हा व्हिडिओ स्क्रिप्टेड नसतो. जर व्हिडिओ पूर्ण दाखवायला गेलो तर आपला 1 तासापेक्षा जास्त व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्याच्यामुळे मध्ये मध्ये कट लावायला लागतात. बाकी तुम्ही मासे जिवंत असतात याच्यावरून समजू शकता की मासा ताजा आहे की व्हिडिओ स्क्रिप्टेड आहे.
बघा ना, 2 एकरू लागल्यान, भारी काम झाला आणि जबरदस्त थकवा झाला. 4-5 वेळा पाण्याच्या खाली गेलो आणि त्याच्यानंतर हे दोन्ही मासे एकत्र भेटले, नाहीतर एक भेटला असता आणि एक पळून गेला असता. दोन्ही मी चापूनच पकडले. जबरदस्त मारा करते, एक नंबर काम.
हो हो तेरे काटा लागलाय काय?
नाही नाही नाही,
बघा मित्रांनो, पहिलेचे मासा ना बीजा दोन मासा एकरू.
एकत्र का.
वाव भारी काम. ओ तेरी <laughs> काय मारा करते बाबा.
हो हो हो, आज मजा आली जाम. बघा कडक मेहनत वसूल झाली आपली. पिशवीमध्ये बघा आता, पिशवीला घे, पिशवी आपली भरली.
<laughs> बारकी पिशवी आता.
4 एकरू भेटले, 4 एकरूच भेटल्या आपल्या. जिताडी म्हणजे खजरी वगैरे काय नाही भेटलं, फक्त एकरूच भेटल्यात. आणि एकरूने आपली पिशवी भरली. बघा पिशवी भरली आपली. भारी जाम मजा आली पाग मासेमारी करायला, कारण मासे पण मस्त भेटत आहेत. चला मित्रांनो, अजून पुढे जातो मी आणि बघतो अजून पाग फेकून आपल्याला काय भेटते इथे. मोठा एक भेटला पाहिजे मासा, मोठा एक हा, तर मजा येईल. मित्रांनो, पाण्याच्या खाली जाऊन मासे चाकून पकडण्याची मजा फारच वेगळी आहे. मग त्याच्यामध्ये 10 मिनिटं गेली, 5-6 वेळा पाण्याच्या खाली गेलो ना तरी पण चालते, मजा भारी येते. थकवा झाला पण भारी एक्सपिरियन्स होता.
मित्रांनो, आता पाग मारण्यासाठी रिपेन सुद्धा आलेला आहे. एका साईडने मी उतरलो होतो आणि दुसऱ्या बाजूने रिपेन सुद्धा आला होता. रिपेनला काय भेटलं ते बघूया आता. ओ भारी जितारा, रिपेनला खाजरी भेटले जितारा.
गाजरे.
आणि आपल्याला फक्त एकरूच लागल्या, चार भेटल्या आणि चारही एकरूच आहेत. आता बघतो जरा अजून पुढे मारू आणि मग नंतर जाऊ घरा.
चला जाऊया.
आता मित्रांनो, आता आमची पाग मासेमारी करून झालेली आहे आणि आता मी घरी जाणार आहे. समुद्राचं पाणी पण खूप वरती आलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला मासेमारी करता येणार नाही. हा आज आपण मॅजिक पाग आणला होता, लाल पाग जास्त वजनाचा. आणि हे बघा आजचे आपले मासे, मोठा एकरू, त्याच्यानंतर हा दुसरा, त्याच्यानंतर हा बघा एक तिसरा एकरू आणि हा चौथा.
हो
असे आपल्याला चार एकरू सापडले. मस्त मस्त साईजचे एकरू. आणि मित्रांनो, हातामध्ये ग्लव्ज वापरल्याने मासे पकडायला खूप चांगलं होते, म्हणजे माशांचा काटा लागण्याचे चान्सेस खूप कमी होतात.
हो
जर हातामध्ये ग्लव्ज नसती तर असे एकरू मासे पकडणे शक्य नसते.
कडक. आज खूप मजा आली, डेंजर काम. अशी मासेमारी सक्सेसफुल झाली की खूप आनंद होतो. मेहनत खूप करतो आणि मासे पण तसे भेटले आज. मित्रांनो, आज पाग मासेमारी करण्यासाठी खूप त्रास झाला. एक तर आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकत होतो आणि त्याच्यामध्ये अजून वारासुद्धा होता, त्याच्यामुळे आपला पाग जास्त लॉंग डिस्टन्समध्ये जात नव्हता. पण तरीसुद्धा आज आपल्याला 4 एकरू भेटले आणि आजची मासेमारी एकदम भन्नाट झाली. मस्त मोठे मोठे एकरू आहेत आणि आता आपण घरी जाऊ. चारही एकरू अजून जिवंतच आहेत, कारण एकरू हा पाण्याच्या बाहेर खूप वेळ जिवंत राहतो. एक नंबर. आणि मित्रांनो, या एकरू माशाची कटिंग आणि रेसिपी लवकरच येईल. आता ही एकरू मी पुन्हा पिशवीमध्ये भरतो. मित्रांनो, तुम्हाला आजची पाग मासेमारी आणि आजची एकरू कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata, काळजी घ्या.